एक दिवस आमची गैरसोय केली मराठ्याने, 100 दिवसाची सोय केली. अहो, आंदोलक तर जेवून निघतीलच, पण आख्खी मुंबई जेवून निघाल एवढं अन्नदान आलंय. आणि ह्या हॉटेलच्या भाकरी नाहीत बरं, हे आमच्या माईने चुलीवर थापल्या, चुलीवर. त्यांचे लेकर बाळ इथं आणि त्यांच्या लेकरा बाळासाठी चुलीवर थापून पाठवल्यात मुंबईला. या जेवायला. एक मराठा, एक मराठा. पाटील तुम आगे बढ़ो.
मराठा योद्धा मनोज दादा जरांगे यांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षणासाठी लाखो मराठा समाज बांधव मुंबईत ऐन पावसात एकवटलाय. लाखोंच्या संख्येनं मराठा बांधव मुंबईत दाखल झालेत आणि या मराठा आंदोलकांची गोची करण्यासाठी विविध पातळीवरून जाणीवपूर्वक विघ्नसंतोषी लोकांकडून प्रयत्न करण्यात आले आहेत, जेणेकरून मराठा आंदोलकांना खाणे तर दूरच सोडा, पण पिण्यास पाणी मिळणार नाही अशा पद्धतीची कटुनीती काही यंत्रणांकडून राबवली जाते. मराठा आंदोलकांचे हाल व्हावेत यासाठी खाऊगल्ली बंद करण्यापासून आंदोलकांना पिण्याचं पाणी मिळू नये, शौचालयाची व्यवस्था होऊ नये, अंघोळीसाठी पाणी मिळू नये अशा नानाविध प्रकारच्या अडचणी आणल्या जात आहेत. मात्र या सर्वांवर मात करत मराठा आंदोलक मोठ्या संख्येनं मुंबईत आपल्या न्यायाच्या हक्काच्या मागणीसाठी हाल अपेष्टा सहन करत तळ ठोकून आहेत. या मुंबईत दाखल झालेल्या मराठा आंदोलकांची गैरसोय होऊ नये यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मदतीचा ओघ चालू असून सांगली जिल्ह्यातूनही मोठ्या प्रमाणात आंदोलकांना लागणारी रसद पुरवण्यात येत आहे. यामध्ये खाद्यपदार्थ, पिण्याचे पाणी अशा प्रकारचे आंदोलकांना लागणारे साहित्य मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातून मुंबईकडे जात असून मराठा आंदोलनात अग्रेसर असणाऱ्या मिरज तालुक्यातील बेडग गावातून काल मराठा आंदोलकांच्या मदतीसाठी लागणारं साहित्य घेऊन गाडी मुंबईकडे पाठवण्यात आल्याची माहिती मिरज तालुक्यातील मराठा आंदोलनाचे नेते तानाजी चव्हाण यांनी दिली आहे. खाऊचं साहित्य, पिण्याचे पाणी आदी वेगवेगळ्या प्रकारची मोठ्या प्रमाणात मदत बेडग गाव व परिसरातील सर्व जाती धर्माच्या बहुजन समाजानं केली असून ही मदत मुंबईकडे रवाना करण्यात आली असल्याचं त्यांनी सांगितलंय. मदतीसाठी सर्व जाती जमातीतील बहुजन समाज एकवटला असून मुंबईतील आंदोलकांसाठी आणखी काही मदत लागणार असल्यास ती करण्यास अनेकजण पुढे येत असल्याचं तानाजी चव्हाण यांनी सांगितलंय.